नमस्कार. गुमनाम dilye jazbaat सादर करत आहे एक कविता. शीर्षक आहे आठवण. आठवतं मला माझं दिलखुलास बोलणं आणि तुझं त्यावर हसणं. आठवतं मला माझं तुला एखाद्या गोष्टीसाठी नाही बोलणं आणि तुझं मला मनवणं. आठवतं मला मी अडचणीत दुःखात असणं आणि तू मला त्यातून सावरणं. आठवतं मला मी रोज तुझी वाट पाहणं आणि तू नेहमी उशिराच येणं. आठवतं मला मी तुला काही सांगणं आणि तू अगदी सहज मान्य करणं. आठवतं मला माझं चुकीचं वागणं आणि तुझं त्यावर समजावून मला माफ करणं. आठवतं मला माझं उनाड टवाळखोरी करणं आणि तू मात्र तरीही माझी साथ देणं. आठवतं मला मी तुझी खोडी काढणं आणि तू हसतमुखाने स्वीकार करणं. आठवतं मला मी खूप काही देण्याचे वचनं देणं, तरीसुद्धा तू कसलाही हट्ट न करणं. आठवतं मला सगळं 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 आठवतं मला. धन्यवाद.